प्रेक्षकांनो नमस्कार. आज एका नव्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण किल्ले धारूर शहरातील तालुका क्रीडा संकुल या ठिकाणी आहोत. गेल्या काही वर्षापासून पडीक पडलेले हे क्रीडा संकुल आहे. गाव स्तरावरून, तालुका स्तरावरून व जिल्हा स्तरावरून आपल्या तालुक्याचे नाव देशभर गाजवण्यासाठी अनेक खेळाडू तयार व्हावेत या उद्देशाने शासनाकडून कोट्यावधीचा खर्च या क्रीडा संकुलासाठी खेळावर केला जातो. मात्र दुसऱ्या बाजूने जर पाहिलं तर किल्ले धारूर तालुक्यामध्ये खेळाडू तयार होण्याचे तर सोडा, मात्र जे काही शासनाच्या वतीने लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी क्रीडा संकुल उभा करण्यात आलं, त्याची आपण दुरवस्था या ठिकाणी पाहू शकता. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी अर्धवट बांधकाम करून यावर लाखो रुपयाचा निधी उचलण्यात आला, मात्र याकडे प्रशासनाच्या कुठल्याही विभागाने याकडे लक्ष दिलेले नाही. धारूर तालुक्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये खेळाडू घडतील या उद्देशाने शासनाने लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी क्रीडा संकुल उभारलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर पाहिलं तर पूर्ण बाजूने या ठिकाणी ग्राउंड आहे. या ग्राउंडमध्ये मोठे मोठे काटेरी झाडे झुडपे उगवले आहेत. मात्र या तालुक्याचे जर खेळ घ्यायचे म्हणलं तर खाजगी जागेवर इतर ठिकाणी जाऊन खेळ घ्यावे लागतात, कारण शासनाची एवढी मोठी जागा उपलब्ध असताना, क्रीडा संकुल उपलब्ध असताना याची अशा प्रकारे दुरवस्था झाली आहे. कारण फक्त कागदोपत्री काम पूर्ण झालं व या ठिकाणी स्वच्छता केली किंवा खेळाडूसाठी सोयीसुविधा केल्या दाखवलं जातं, मात्र प्रत्यक्षात कुठल्याही सोयीसुविधा धारूर तालुक्यासाठी या ठिकाणी केलेल्या जात नाहीत. या ठिकाणी जर पाहिलं तर गेल्या काही वर्षापासून तालुक्यासाठी भरपूर निधी उपलब्ध असतो. जिल्हा स्तरावरून या ठिकाणी जिल्हास्तरीय समिती, तालुका समिती कशा प्रकारे काम करते हे पाहणे गरजेचे आहे. मात्र धारूर तालुक्याबाबत असे कुठलेही या ठिकाणी कर्तव्य बजावताना अधिकारी दिसत नाहीत. या ठिकाणी तालुका प्रशासनाकडून देखील या जे काही क्रीडा संकुल आहे याकडे दुर्लक्ष केले जाते. या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये क्रीडा विभागाचे कार्यालय आहे, मात्र त्यालाही 12 महिने कुलूप असल्याचे पाहायला मिळते. धारूर तालुक्यातील हे आपण क्रीडा संकुल पाहू शकता. मागील काही वर्षापूर्वी या ठिकाणी या क्रीडा संकुलाचे काम करण्यात आले, मात्र या ठिकाणी फक्त भिंती उभा करून त्याला कुठलाही वरी स्लॅब टाकण्यात आला नाही किंवा पत्रे बसवण्यात आले नाहीत. पूर्णतः फरशा वगैरे याची दुरवस्था झाली आहे. त्याचप्रमाणे शौचालयाची दुरवस्था आहे आणि कुठलंही या ठिकाणी जर पाहिलं तर पूर्ण बांधकाम निकृष्ट दर्जाचे दिसून येते. या ठिकाणी कुठलेही तपासणीसाठी अधिकारी आले नाहीत ना प्रशासनाचा कुठलाही धाक नाही. याकडे बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी म्हणून जॉन्सन साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी दखल घेऊन या ठिकाणी धारूर तालुक्यातील हा जो क्रीडा संकुलाचा प्रश्न आहे तो तात्काळ मार्गी लावून यामागे झालेला भ्रष्टाचार, यामागे तालुक्याचे झालेले नुकसान यावर जे काही जिम्मेदार कर्मचारी असतील त्यावर कडक कारवाई करण्याची मागणी आपण SP live Marathi बालाघाटच्या माध्यमातून आपण करतो. गौरी BalaghatchaYodha, किल्ले धारूर, बीड.
धारूर तालुक्याचे तालुका क्रीडा संकुल, या क्रीडा संकुलाचे काम 2017-18मध्ये कामाची सुरुवात करण्यात आली. या कामाचा कालावधी संपूर्ण संपूर्ण होऊनही या तालुका क्रीडा संकुलाचे काम पूर्णत्वास झाले नाही. या ठिकाणी संबंधित कंत्राटदार याने अर्धवट काम सोडूनच यावर पूर्णतः बिल उचलले का, याबाबतही तालुक्यातील नागरिकातून चर्चा केली जात आहे. याबाबत त्यानंतर अनेक तालुका क्रीडा अधिकारी झाले, मात्र या कामाकडे अद्यापही कोणी लक्ष दिलेले नाही. धारूर तालुक्यातील हे क्रीडा संकुल पडीक पडले असून या क्रीडा संकुलाची सर्वत्र दुरवस्था झाली आहे. या क्रीडा संकुलामध्ये बसवण्यात आलेल्या फरशा पूर्णतः फुटून, त्याचप्रमाणे या क्रीडा संकुलाला कुठलंही छत अथवा पत्रे बसवण्यात आले नाहीत. या क्रीडा संकुलाच्या आवारामध्ये पूर्णतः काटेरी झाडे झुडपे उगवले आहेत. त्याचप्रमाणे क्रीडा संकुलाच्या अवतीभोवती पूर्णतः मेलेली जनावरे व दुर्गंधीचा सामना येथील येणाऱ्या नागरिकांना करावा लागतो. तालुक्याचा मुख्य विषय असणाऱ्या क्रीडा संकुलाबाबत बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी यांनी लक्ष देऊन हे काम पुन्हा मार्गी लावण्याची मागणी धारूर तालुक्यातील क्रीडाप्रेमीकडून केली जात आहे.